नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण Ashadhi ekadashi निमित्त स्पेशल असे वरईचे घावण बनवणार आहोत आणि त्याच्यासोबत अशी मस्त अशी चटणी बनवणार आहोत. तर एका भांड्यामध्ये मी इथे वरई घेतली आहे 2 वाटी आणि ती 2 ते 3 वेळा चांगली धुवून घेतली आहे स्वच्छ आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ती 1 तासभर भिजत ठेवणार आहोत आपण. 1 तासभर भिजल्यानंतर मग आपण तिला मिक्सरमधून काढायचं आहे. वरई भिजेपर्यंत आपण चटणीची तयारी करूयात. मग तर एका भांड्यामध्ये मी 3 चमचे दाण्याचे कूट घेतले आहे, शेंगदाण्याचे कूट. शेंगदाण्याची चटणी पण तुम्ही डायरेक्ट बनवू शकता. शेंगदाण्याच्या चटणीसाठी तुम्हाला शेंगदाणे थोडे भाजून घ्यायचे, ते मिक्सरमध्ये टाकून मग त्याच्यामध्ये तिखट, मीठ आणि जिरे टाकून मिक्सरमधून एकदा अलगद फिरवून घ्यायची आहे आणि मग ती दह्यामध्ये मिक्स करायची आहे. इथे मी चटणी बनवण्यासाठी इथे 3 चमचे कूट घेतले, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकलं आहे आणि मग आपल्या चवीनुसार मीठ, साखर आणि तिखट टाकलं आहे आणि ते पाण्यामध्ये थोडी मिक्स केली आहे चटणी आणि मस्त त्याला असं वरतून फोडणी देणार आहे. फोडणीसाठी मी एक छोटी कढई घेतली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये जिरे टाकलेले आहेत आणि फोडणी दिलेली आहे मस्त अशी. जर तुम्हाला अजून तिखट पाहिजे असेल तर मिरची पण तुम्ही फोडणीमध्ये टाकू शकता आणि कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर पण वरतून तुम्ही मस्त अशी टाकू शकता. आता तासभर झालेला आहे वरई भिजवून मला. तर वरई आपण आता मिक्सरमधून काढून घेणार आहे, एकदा फिरवून घेणार आहे. हलकी अशीच फिरवायची आहे, खूप बारीक नाही करायचं आहे आपल्याला. तर त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं आहे पहिले आणि ती मिक्सरमध्ये घेतली आहे. मिक्सरमध्ये थोडंसं मी मीठ टाकणार आहे आणि जिरे टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि हे सगळं मिक्सरमधून एकदा फिरवून घेणार आहे. तुम्हाला जर थोडं तिखट करायचं असेल तर तुम्ही याच्यासोबत मिरची पण एक टाकू शकता वरईमध्ये आणि ती मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता याच्यासोबत. बॅटर आपला खूपच मस्त झालेला आहे आता इथे. आता आपण घावण बनवण्याची तयारी सुरू करू. मग एका गॅसवर तवा घेतलेला आहे आणि तव्याला थोडंसं तेल लावून त्याच्यावर आता घावण टाकणार आहे. चटणी आपली तशी तयार झालेलीच आहे. तुम्हाला जर शेंगदाण्याची चटणी नसेल आवडत तर तुम्ही खोबऱ्याची पण चटणी बनवू शकता किंवा मग तुम्ही काकडीची कोशिंबीर बनवून पण त्याच्यासोबत तुम्ही घावण हे खाऊ शकता, त्याच्यासोबत पण मस्त असे लागतात. तवा चांगला गरम झाल्यावर त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यावर वरईचं आपण मिक्सरमधून काढलेलं पीठ टाकायचं आहे आणि ते झाकून ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनटं चांगलं झाकल्यानंतर मगच त्याला पलटायचं आहे. पलटल्यानंतर पण एक 2-3 मिनटं त्याला शिजू द्यायचं आहे जरा चांगलं. पहिलं घावण बनवलेलं ते जरा जाडसर झालेलं म्हणून मग मी त्याच्यात अजून पाणी ॲड केलेलं आहे आणि मग परत त्याच्यावर आता तव्यावर ते टाकायचं आहे. थोडंसं पातळच आपल्याला पाहिजे, खूप जाड झालं तर मग ते पांढरं पडतं आणि मग ते पिठाळ असं लागतं, त्याच्यामुळे पातळच आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. आणि 2 ते 3 असे घावण मी अजून इथे बनवून घेतलेले आहेत असे छान मस्तपैकी. प्रत्येक वेळेला तेल लावावंच लागणार आहे सुरुवातीला, नाहीतर ते खाली चिटकतात, मग काढायला त्रास होतो. त्यामुळे प्रत्येक घावण टाकण्याच्या आधी तेल लावणं आवश्यक आहे. अशा प्रकारे मी सगळ्या पिठाचे घावण करून घेतलेले आहेत. 2 वाटी वरईमध्ये इथे 5 ते 6 घावण नक्कीच झाले आहेत माझे.
खूप सोपा आणि लगेच बनणारा पदार्थ आहे. तर तुम्ही पण या ekadashi ला नक्की हा पदार्थ बनवून बघा आणि कसा बनतोय सांगा मला. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि तुमच्या मित्रमंडळींना पण ही रेसिपी शेअर करा. Thank you. Jai Hari Vitthal.